नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर, औराद शहाजानी व तसेच लातूर या बाजार समितीचे आजचे दुपार नंतरचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 20 जानेवारी 2025. बाजार समिती अहमदपूर या ठिकाणी आज आवक 2955 क्विंटल, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सरसंद्र 4061 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 4201 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी आवक 1841 क्विंटल, कमीत कमी दर 3951 रुपये क्विंटल, सरसंत्र 4043 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त 4135 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी आज आवक 12,508 क्विंटल, कमीत कमी दर 3941, सरसंत्र 4200. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 4330 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.